नमस्ते मित्रांनो, शक्यतो आपल्या कामाशी संबंधित वेगवेगळे प्रश्न आहेत ते लोकांना भेडसावत असतात. ते प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी आपण काहीतरी लोकांना माहिती सांगत असतो. त्याच अनुषंगाने आज आपण माहिती सांगतो. आत्ता पावसाळ्याचा दिवस आहे इथं आणि पावसाळ्या यावर्षी भरपूर आहे असं वाटतंय. तर पावसाळ्यात काय होतं, पाऊस पडतो आणि टेरेस पूर्ण भरतं. कधी कधी काय होतं, टेरेसवरती जी अशी होल असतात पाण्याची, पाणी खाली जाणारं, त्या पाण्याच्या होलामध्ये कधीही आपलं जर टेरेसवर काहीच वापर नसला किंवा कधी कधी आपण काम करतो किरकोळ्या पिशव्या, प्लास्टिक किंवा काही वस्तू ठेवतो किंवा कधी कधी वाऱ्याने उडून वर बाटल्या ही काय येतात आणि अशा तोंडाला गुत्तात. पक्षी त्याच्या विष्ठेतून कधी झाडांच्या बिया टाकतं किंवा हवेतून बिया येतात. इथे पाहू शकता, इथं बी हे बी उगवले. आणि होतं काय, अशा ठिकाणी पाणी अडतं, थोडी वल मिळते आणि त्या ठिकाणी ती बी लागतं. शक्यतो वड, पिंपळ, नांदरूक, पिपरणी, उंबर, शक्यतो तुम्ही बघा वरच्या बाजूला अशा प्रकारची झाडं उगवतात. आणि एकदा उगवले की झाड वर येतं आणि मुळे आत जातात. मुळे आत गेले की तोंड ब्लॉकेज होतं. आता तुम्ही हे बघू पाहू शकताय, असं पाणी तुंबलंय. पाणी तुंबल्याच्या नंतर मुळे आतमध्ये घुसतात, एक तर भिंतीत किंवा वॉटरप्रूफमध्ये, आणि त्या मुळ्यांबरोबर हे पाणी आत घुसतं आणि नंतर आपल्या वॉटरप्रूफ लीक होणं, भिंतीत पाणी मुरणं, कायमस्वरूपी आत. आणि एकदा प्रश्न निर्माण झाला की तो लवकर मिटत नाही. एक काळ होता, साधारणतः साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीच आपण दाखला देतो, छत्रपतींच्या काळापासून किंवा पूर्वीची बांधकामं आजही सुस्थितीत आहेत. परंतु आत्ताची जी कामं आहेत ना आपली, काय दर्जाची ते आपण सगळेजण पाहतोय. अगदी काल पडलेला त्या लोणावळ्यातला तळेगावच्या तिथला एक पूल असेल किंवा आत्ता चाललेली आत्ता कामं किंवा पाणी येतंय, वडा वाहून, वड्यातला पूल वाहून गेला, कॉन्क्रिटीकरण, पहिली वाळू असायची, आता क्रिसेंट आहे, त्या क्रिसेंटचा दर्जा, त्याच्यानंतर सिमेंट, त्याचं क्युरिंग, त्याला मिळणारं पाणी, अशामुळे चालू सद्यस्थितीत कुणीही कितीही काही म्हणला तरी बांधकाम पहिल्यागत पन्नास टक्के सुद्धा होत नाही. आणि एकदा बांधकाम निकृष्ट स्वरूपाचं राहतं आपलं ना, त्याला पाणी पूर्ण मारलं जातं. अशा स्वरूपात त्याच्यात असं प्रॉब्लेम झालं की आपल्या वास्तूला कायमस्वरूपी काहीतरी प्रश्न तयार होतो वॉटरप्रूफचा, पाण्याचा लिकेज. त्यासाठी वेळोवेळी एकच काम करायचं, टेरेसवर महिना दोन महिन्यांनी यायचंच. टेरेस साफ आहे का, त्यात पालापाचोळा गुंतलाय का, पाणी अडलंय का, त्याच्यात बी शक्यतो म्हणजे आपल्या वैयक्तिक घरांवर प्रश्न येत नाही, परंतु ज्या ओनरशिप असतात, सार्वजनिक असतात, प्रत्येकजण आपापला विचार करतो. टेरेस आहे, सगळ्यांनी जात नाही, बघत नाही आपल्या कामात. आपला कामाचा वेगच इतका झाला की आपल्याला वेळच मिळत नाही. किंवा शासकीय बिल्डिंग असतात, त्या शासकीय बिल्डिंगवर कर्मचाऱ्यांना खालचीच कामं उरकत नाहीत तर त्यांनी वर कधी यायचं, अशा ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे. परंतु कधीतरी काहीतरी थोडं आपल्या बिल्डिंगची किंवा आपण शासकीय काम ज्या ठिकाणी करतो कधीतरी असा प्रश्न येतात, त्या ठिकाणी स्वतः लक्ष देऊन जर केलं तर येणार पुढचं भविष्यातलं प्रश्न मिटू शकतात. आता हे वड आहे, आता हे वड इथं लागला, ह्यो इथं एवढा वाढलाय म्हणजे त्याच्या मुळ्या कुठपर्यंत गेल्यात. तुम्ही कितीही काही गेलं तर त्या मुळ्या पूर्ण निघू शकत नाही. पण आपल्याला हे जाणवलंय तर आपण ते मुळे काढून थोडंसं होल मोकळं करून एक थोडं वेगळं काहीतरी लागतो म्हणून तो आपण प्रयत्न करतोय. आता ते काढू आपण. ओके.
हा बी बंदच कर.
व्हिडिओ.
हा बंद कर. ठीक आहे. बोल के. आता हे निघलंय. बोल ना, बोल की. ही काय वर आहे. आता मित्रांनो त्या काही झाड काढलंय, परंतु त्याचं होल पूर्ण मुळ्यांनी ब्लॉक झाले. विचार करा, वॉटरप्रूफ करायला आपण तीस चाळीस पन्नास हजार रुपये घालवायची मानसिकता ठेवतो. थोडा वेळ देऊन आपल्या बांधकामातली अशी काळजी घेत नाही. तर बघा, विचार करा, असे प्रश्न येऊ नयेत म्हणून आपण काहीतरी नक्कीच काम करूया. धन्यवाद.
प्लग आहे का? हां,
एल्बो बंद केलंय ना?
चालू आहे, चालू आहे, बंद.
हा, त्यातील झाडाच्या मुळ्या कशा आल्यात बघा तुम्ही. बघा असंच आपण एल्बो खोललाय.
खाली पडेल ती.
अयो, किती खाली गेली.
हे मित्रांनो, आत दिसणारं झाड आणि त्याचे वाढणारे मुळ्या हे बघा, हे बघा, ह्या मुळ्या किती लांब आल्यात बघा. ह्याच मुळ्या तुमच्या बांधकामात घुसल्या. काय झालं उभ्या आयुष्यात तरी ती होईल का दुरुस्त? साधारणतः पंधरा फूट मुळी ह्याच्यात आली आहे. तर आपल्या टेरेसची काळजी आपल्या हातात आहे. असा प्रश्न वाढवायचा का वेळेस काळजी घ्यायची? ओके, धन्यवाद.